नमस्कार, मी सारिका, छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, की व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे घर, लग्न, जॉब या सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी येत आहेत, प्रॉपर्टी खरेदी करण्यामध्ये अडचणी येत आहेत, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत किंवा अजून कुणीतरी आपल्यावर जळतंय, काळी जादू करतंय, असे अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपली कामं ठप्प राहतात. या ठप्प झालेल्या, स्टक झालेल्या कामांना जर आपल्याला चलती फिरती करायची असेल तर त्यासाठीचे खास उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला सांगायचं आहे मला की पाचशे वीसचा राजा ज्यानं आज तीन वर्ष, नऊ जूनला त्याला तीन वर्ष होतील, अनेक घरांचं चांगलं केलेलं आहे. त्याचबरोबर सरस्वती क्रिस्टल अनेक मुलांचं चांगलं केलेलं आहे. सरस्वती क्रिस्टल ह्या माझा स्वतःचं प्रोडक्शन आहे, हे तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्याचप्रमाणे पाचशे वीसचा नवीन राजा मी स्वतःचं प्रोडक्शन लवकर चालू करते, तोही तुम्हाला मिळेल. शेअर मार्केटचा राजा, शेअर मार्केटचा राजा सुद्धा ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला मिळत आहे. ब्लॅक क्रिस्टल ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला मिळत आहे. सर्वच्या सर्व माझ्याकडं ज्या गोष्टी आहेत त्या सध्या ऑफर प्राईजमध्ये एक मे ते तीस मे मिळत आहेत. त्यामुळं ज्यांना घेणं शक्य झालं नाही त्या सगळ्यांनी घ्या. बॉटलवर मी भरभरून ऑफर तुम्हाला सध्या देत आहे, त्यामुळं बॉटल जेवढ्या जणांना घ्यायची आहे त्यांनी घ्या. फक्त ऑफरमध्ये एवढंच आहे की तुम्हाला वस्तू पंधरा दिवसांना मिळतील, ह्याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. ऑर्डर कशी करायची आहे तर ऑर्डरवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप आहे माझा, तिथं यायचं, आपली ऑर्डर सांगायची, मला विचारायची, मी तुम्हाला किमती सांगत असते. जो नंबर देते त्याच्यावर पे करत असते आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांना तुमच्यापर्यंत गोष्टी पोचत असतात. माझ्या इथली कोणतीही गोष्ट, तो तेल शॅम्पू असो अगर काही असो, रेकी तुमच्या नावावर केल्याशिवाय जात नाही, कोणतीही क्रीम असो, त्यामुळं त्याचा चौबल फायदा तुम्हाला होत असतो. आणि आज लेडीजचे मी स्वतःसुद्धा आपला शॅम्पू तेलच वापरते, तर हे यायला लागले आहेत की तन पंधरा दिवसामध्ये ताई पिगमेंटेशनचे डाग कमी झालेले आहेत. तर त्याचप्रमाणे बॉडी लोशन आहे, हा उपटन पॅक आहे आपल्याकडं, सगळं तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारा. डे डे क्रीम आहे तुम्हाला, डिटॅन क्रीम आहे तुम्हाला, डार्क सर्कल क्रीम आहे, अँटी एजिंग रिंकल ज्यांना इथं इथं पडायला सुरुवात झाली त्यांच्यासाठी आहे. भरपूर प्रोडक्ट्सचा धमाका आहे आपल्याकडं, कॉस्मेटिकमध्ये पण, वैदिकमध्ये पण आणि आपल्या क्रिस्टलमध्ये पण. तर ऑफरचा लाभ घ्या. खास तुमच्यासाठी जे जे म्हणत होते ताई ऑफर आण, ऑफर आण, तर ऑफर आणलेली आहे. तरी तुम्हाला अजून कुठली गोष्ट ऑफरमध्ये पाहिजे असेल आणि ती देणं मी शक्य असेल तर तेही विचारत जा आणि ऑफरमध्ये गोष्टी घेत जा. सगळ्या आपल्या पोटल्या म्हणजे कुठल्या कुठल्या पोटल्या आपल्याकडे आहेत? कुबेर पोटली, विवाह पोटली, नजर सुरक्षा पोटली, बगलामुखी पोटली, या सगळ्या पोटल्या, व्यापार वृद्धी पोटली, या पाचीच्या पाची पोटल्या एकदम ऑफर प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. धमाका ऑफर चालू आहे, तर प्लीज सगळ्यांनी याचा लाभ घ्या. लाभ कसा घ्यायचा? वरती दिलेल्या नंबरवरती या. तर चला, लग्न, घर, जॉब यासाठी खास उपाय काय करायचा आहे? उपाय करायचा आहे शनिवारी मोठाच्या मोठा काळा धागा घ्यायचा आहे. साधारण गुंडा आणा किंवा दहा वीस मीटर असा धागा आपल्यापाशी आणून ठेवा. कापसाची वात, एक पा मातीची पंती आणि तिळाचं तेल एवढं आपल्याला लागणार आहे. काय करायचं आहे? शनिवारी दिवसभरात तुम्ही कधीही तुम्हाला वेळ असेल त्या टायमिंगमध्ये करू शकता. घरातनं साखर घालून गोड पाणी न्यायचं आहे. पहिल्यांदा जाऊन पिंपळाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर गोड पाणी त्याला व्हायचं आहे. नेला असेल तुम्ही तर हळदी कुंकू त्याला व्हायचं आहे. तिळाच्या तेलाचा, कापसाच्या वातीचा दिवा त्यांना लावायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन मिनटं हात असे करून त्यांना तुमच्या ज्या अडचणी आहेत, तुम्हाला घर घेण्यामध्ये अडचण येते, तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये अडचण येते, तुम्हाला जॉब लागण्यामध्ये अडचण येते, तुम्हाला मुलं होण्यामध्ये अडचण येते, तुमचं लग्न ठरण्यामध्ये अडचण येते, जे काही होत आहे ते अनवणी विनवणी करा की हे परमेश्वरा, हे पिंपळदेवा, जे काही माझ्या नशिबात आहे ते मला व्यव लवकर दे, या गोष्टीतल्या माझ्या अडचणी सर्व तू दूर कर. असं म्हणून तो दिव्या दिव्याला सुद्धा नमस्कार करून जो दोरा आपण नेला आहे तो सात वेळा दोरा आपल्याला पिंपळाला बांधायचा आहे. त्याच वेळी त्या प्रत्येक फेऱ्याबरोबर दीर्घ श्वास घ्यायचा आहे, तेव्हा डोकं आपलं शांत होतं. सॉरी, गाडीचा आवाज येतो. न डोकं आपलं शांत होतं आणि त्यावेळी अफर्मेशन बोलायचे आहे की माझा जॉबमधल्या अडचणी दूर होत आहेत, त्यासाठी thank you universe. एक फेरी मारायची, दुसऱ्या फेरीला दुसरं, तिसरं, एका वेळी सात बोलू शकता, एका वेळी एक बोलू शकता. जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही त्या सातमध्ये, सात दोऱ्यामध्ये पूर्ण करा. नंतर आपापल्या घरी जावा, हातपाय धुवून आपलं. किती दिवस करायचे आहे हे हे आपल्याला सात शनिवारमध्ये करायचं आहे. शा सात शनिवारच्या आधी या गोष्टी तुम्हाला मिळून जाणार आहेत, पण उपाय बंद करायचा नाहीये. तुमचं लग्न ठरलं दुसऱ्या शनिवारी, तुम्हाला जॉब लागला दुसऱ्या शनिवारी, तर बंद करायचं नाही. कोणत्याही परिस्थितीत सात वेळा, सात शनिवार हे गेलंच पाहिजे. मध्ये पिरियड आला, मध्ये काय आलं, सोडून द्या. मुलं करत असतील तर काही प्रश्न नाहीये. तर हा उपाय एवढा पॉवरफुल आहे की वर जे मी तुम्हाला सांगितलं, लग्न, घर, जॉब, अजून काय, या सगळ्या ज्यात अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचं जीवन सुखी समाधानी होईल आणि हीच आपल्या छोटीशी आशाची अपेक्षा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.